हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण पंढरीनाथ राणेंचं बुद्धिमत्ता या पुस्तकामधील कूट प्रश्न हा घटक पाहत आहोत. पहा प्रश्न 10 पासून 29 पर्यंतच्या, 10 पासून 29 पर्यंतच्या मूळ संख्या लिहिल्यास, 10 पासून 29 पर्यंतच्या प्रश्न लिहून घ्यायचा. 10 पासून 29 पर्यंतच्या मूळ संख्या लिहिल्यास मधोमध येणारी मूळ संख्या कोणती? मधोमध येणारी मूळ संख्या कोणती? मग आपल्याला इथे या मूळ संख्या पाठ असल्या पाहिजेत. या मूळ संख्या पहा, 1 ते 10 मध्ये मूळ संख्या आपण लिहूया. आपण 1 ते 10 मध्ये, 1 ते 10 मध्ये मूळ संख्या 2, 3, 5, 7. किती आल्या? 1 ते 10 मध्ये 4 मूळ संख्या आल्या. 1 ते 10 मध्ये 4 मूळ संख्या. इथे आपण मूळ संख्या आणि एकूण या पद्धतीनं मूळ संख्यांचा माहिती लिहूया आपण. 1 ते 10 मध्ये 4 मूळ संख्या आहेत. 11 ते 20 मध्ये पहा बरं, 11 ते 20 मध्ये, 11 ते 20 मध्ये कोणकोणत्या येत आहेत? 11, 13, 17, 19. किती आल्या मूळ संख्या? 4. म्हणजे 11 ते 20 मध्ये 4 मूळ संख्या आहेत. आता पुढे 21 ते 30 मध्ये, 21 ते 30 मध्ये कोणत्या आहेत पहा. 21 ते 30 मध्ये 23, 29. किती आल्या? 2 मूळ संख्या आल्या. 31 ते 40 मध्ये, 31 ते 40 याच्यामध्ये 41, 43 आणि 47. किती मूळ संख्या आल्या? सॉरी, 31 ते 40 मध्ये आपण लिहिले 41 ते 50 मधील. 31 ते 40 मध्ये 31, 37. किती आल्या? 2 आल्या. 41 ते 50, 41 ते 50 मध्ये 41, 43, 47. किती मूळ संख्या आल्या?
3 मूळ संख्या आल्या. एकूण मूळ संख्या किती आल्या? 3 मूळ संख्या आल्या. 51 ते 60 मध्ये, 51 ते 60 मध्ये इथे 3 आलेले आहेत. 53, 59 किती आल्या? 2 आल्या. पुढे 61 ते 70 मध्ये, 61 ते 70, 61 आणि 67 किती आहेत? 2 आहेत. 71 ते 80 मध्ये 71, 73, 79 3 आल्या. 81 ते 90 मध्ये, 81 ते 90 मध्ये 83, 89 किती आल्या? 2 आल्या. आणि 91 ते 100 मध्ये 97 ही एकच आलेली आहे. पुढे 101 ते 110 याच्यामध्ये 101, 103, 107, 109 या 4 मूळ संख्या आहेत. नवोदयला येतो प्रश्न हा. मग इथे मी यांचा जर पाहिलं 1 ते 10 मध्ये पाहिल्या तर 4 आहेत, 11 ते 20 मध्ये 4 आहेत, 21 ते 30 मध्ये 2 आहेत, 31 ते 40 मध्ये 2 आहेत, 41 ते 50 मध्ये 3 आहेत, पण 51 ते 60 मध्ये 2 आहेत, 81 ते 90 मध्ये 3 आहेत, सॉरी 71 ते 80 मध्ये 3 आहेत, 81 ते 90 मध्ये 2 आहेत. पुढे 81 ते 90 मध्ये 2 आहेत आणि 91 ते 100 मध्ये 1 आहेत. म्हणजे याचा जर मोबाईल नंबर केला तर 44 22 32 23 21, 44 22 32 23, इथे चुकलं आपलं, म्हणजे इथे ज्याद्वारे आपल्याला लगेच लक्षात येतं 44 22 32 23 21. मग आपल्याला प्रश्न विचारला 10 ते 29 पर्यंत, मग 10 ते 29 याच्यामध्ये कोणते येतील? 11, 13, 17, 19, 23, 29.
10 पासून 29 पर्यंत याच्यामध्ये मध्यभागी कोणती मूळ संख्या येईल? आता पर्याय पहा, 19, 17, 23 आणि यापैकी नाही, यापैकी नाही असाही पर्याय आहे. आता मध्यभागी म्हणलं तर 6 संख्या आहेत, मध्यभागी इथे येणारी, मध्यभागी कोणती आहे? कोणतीच नाही. पर्याय 17 आहे, 19 आहे, 23 आहे आणि पर्याय चौथा यापैकी नाही. मग उत्तर काय येईल? यापैकी नाही. म्हणजे या पद्धतीनं कच्चं काम जे गरजेचं आहे एवढंच लिहिणं या प्रश्नासाठी अपेक्षित आहे. परंतु अनायासे त्याच्याबरोबर प्रश्न आला होता, या गोष्टी समजून दिलेल्या आहेत. पुढे पहा प्रश्न लिहा, गोपाळ 100 पायऱ्या चढून, गोपाळ 100 पायऱ्या चढून, गोपाळ 100 पायऱ्या चढून एका मंदिरात जातो, एका मंदिरात जातो. गोपाळ 100 पायऱ्या चढून एका मंदिरात जातो. त्याने वर जाताना, त्याने वर जाताना, त्याने वर जाताना प्रत्येक पायरीवर, त्याने वर जाताना प्रत्येक पायरीवर तिच्या क्रमांका एवढी, तिच्या म्हणजे पायरीच्या क्रमांका एवढी, त्याने वर जाताना प्रत्येक पायरीवर तिच्या क्रमांका एवढी फुले ठेवल्यास, त्याने वर जाताना प्रत्येक पायरीवर तिच्या क्रमांका एवढी फुले ठेवल्यास, तिच्या क्रमांका एवढी फुले ठेवल्यास सोबत किती फुले, सोबत किती फुले न्यावी लागतील, सोबत किती फुले न्यावी लागतील. तर मंदिराला 100 पायऱ्या आहेत, प्रत्येक पायरीवर त्या नंबर एवढ्या, म्हणजे 1 नंबरच्या पायरीवर 1 फूल, <coughs> 2 नंबरच्या पायरीवर 2 फूल, 5 नंबरच्या पायरीवर 5 फूल, 17 नंबरच्या पायरीवर 17 फुलं, 50 नंबरच्या पायरीवर 50 फुलं, 100 नंबरच्या पायरीवर 100 फुलं, अशा फुलं वाहिलेली आहेत. मग किती फुलं न्यावी लागतील? 1 ते 100 पर्यंतची बेरीज करावी लागेल. 1 पासून 100 पर्यंतची बेरीज करावी लागेल. 1 ते 10ची बेरीज येते, 1 ते 10ची बेरीज येते 55. 11 ते 20 पर्यंतची बेरीज येते 155. 21 ते 30 पर्यंतची बेरीज येते 255. 31 ते 40 पर्यंतची बेरीज येते 355. 41 ते 50 पर्यंतची बेरीज येते 455. 51 ते 60 पर्यंतची बेरीज येते 555. 61 ते 70 पर्यंतची बेरीज येते 655.
71 ते 80 पर्यंतची बेरीज येते 755. 81 ते 90 पर्यंतची बेरीज येते 855 आणि 91 ते 100 पर्यंतची बेरीज येते 955. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 ते 100 पर्यंतचे 10 गट होतात. प्रत्येक गटाची बेरीज आपण पाहिलं 1 ते 10ची बेरीज. इथे 5 10 50 0 आचाले 5 10 1 10 वेळा 5 आला 50 आणि 5 55 5 आचाले 5 9 आणि 1 10 10 आणि हे 10 20 30 40 5 50 40 आणि 5 45 आणि 5 50. किती येईल बेरीज? 5050. आता इथे कसे करायचे? 1 ते पासून क्रमवार संख्या असतील तर पहिली संख्या 1 अधिक शेवटची संख्या 100 गुणिले एकूण संख्या 100 भागिले 2. बेरीज येईल अगोदर पदावली आहे 101 गुणिले 100 भागिले 2. 2 ने भाग लावला बे पंचे 10 0 0. 101 गुणिले 50 हा गुणाकार करताना एककाचा 5 0 खाली मांडून टाकला. 5 1 5 हातचेला काय आले नाहीत, 5 0 0 5 1 5. ओके. आता हुशार मुलगा असेल तर त्यापेक्षा पुढे 1 ते 100ची बेरीज जेव्हा क्रमवार असतात तेव्हा शेवटचा अंक आलेला आहे 100, त्यानंतर येणारा अंक 101 भागिले 2 बे पंचे 10 0 0 50 1 50 0 आले 5 50 0 0 आणि 5 5 5 1 50 1 50 किंवा 0 मांडून टाकला 5 1 5 5 0 0 5 1 5 म्हणजे 5050 बेरीज येणार आहे. एवढी फुलं त्याला सोबत घेऊन जावी लागतील. पुढे घ्या. 6 मुलांनी एका खेळात भाग घेतला. 6 मुलांनी एका खेळामध्ये भाग घेतला. प्रत्येकाला दुसऱ्याशी प्रत्येकाला दुसऱ्याशी प्रत्येकाला दुसऱ्याशी प्रत्येकाला दुसऱ्याशी प्रत्येकाला दुसऱ्या मुलाशी प्रत्येकाला दुसऱ्या मुलाशी सामना खेळावयाचा आहे. सामना खेळावयाचा आहे. तर एकूण किती सामने होतील? तर एकूण किती सामने होतील?
पुढे प्रश्न घ्या, त्यातच वाढवा. बाद पद्धतीने सामने खेळल्यास, बाद पद्धतीने सामने खेळल्यास किती सामने होतील? बाद पद्धतीने सामने खेळल्यास किती सामने होतील? आता पहा, पहिल्यांदा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, 6 खेळाडू आहेत, प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा सामना खेळायचा आहे, किती सामने होतील? बस तेवढंच, इथं काही शेवटपर्यंत जायचं नाही, फक्त 6 खेळाडू आहेत. पहा इथे 6 खेळाडू, 1 2 3 4 5 6 खेळाडू. याला नावं देऊ आपण A B C D E F. A किती जणांशी खेळेल? B C, C C, D C, E C आणि एफ सी. म्हणजे ए किती जणांशी खेळला? 5 जणांशी खेळला. आता बी ने पुन्हा एशी खेळायचं नाही, ए ने खेळला बी शी, म्हणजे यांचा झालाय सामना, मग पुन्हा बीचा एशी होणार नाही. बीचा कोणाशी होईल? सी शी झालेला नाहीये, बीचा डी शी झालेला नाहीये, बीचा ई शी झालेला नाही, बीचा एफ शी झालेला नाही. म्हणजे बी किती सामने खेळेल? 4 सामने खेळेल. सी किती जणांशी खेळेल? सी ए शी खेळलाय, सी बी शी खेळलाय, म्हणजे आता त्यांनी म्हणजे ए बी शी खेळला, बी सी शी खेळला, मग सीचा यांच्याबरोबर झालाय, पुन्हा त्यांच्याशी खेळायचं का? नाही. मग सीचा डी शी एक होईल, ई शी एक होईल आणि एफ शी होईल. म्हणजे सीचे किती झाले? 3. डीचे किती होतील? डीचा ई शी एक, एफ शी एक, 2 आणि ईचा एफ शी होईल 1. एफला कुठेही जावं लागणार नाही, सगळेजण येऊन त्याच्याशी खेळणार आहेत. म्हणजे किती सामने होतील? 1 ते 5ची बेरीज, मगाशी सूत्र सांगितलं, 5च्या नंतर येतात 6, 5 गुणिले 6 भागिले 2 केले, 2 ने बे त्रिक 6, 5 त्रिक 15, बेरीज केली तरी काय हरकत नाही, हे 15 सामने खेळले जातील. ओके, ही एक पहिला प्रश्न जो होता तो. आता प्रश्न काय, बाद पद्धतीनं म्हणजे दोघांच्या मध्ये सामना लावायचा, जिंकला तो बाजूला, बाद झाला, जो खेळला तो फायनलमध्ये जाणार. अशा पद्धतीनं बाद पद्धतीने क्रिकेटचे सामने वगैरे होतात, साखळी पद्धतीने होतात, पुन्हा शेवटला पुन्हा फायनलला बाद पद्धतीने होतात. आपल्याला इथं साखळी पद्धत वापरायची नाही आहे. आपल्याला काय सांगितले, 6 जण आहेत, 6 जण, 1 2 3 4 5 6 जण. आता याच्याशी बाद पद्धतीने जर सामने खेळायचे असतील तर ही संख्या सममध्ये असावी लागते. आणि सममध्ये आता इथे गट केले तर पहा 1 2 आणि 3च होतील. यातले विनर 3, म्हणजे पहिल्यांदा 3 सामने होतील. मी तिघे जणीच आले, मग तिघांमध्ये पुन्हा सामने खेळता येतील का? एकाला बाय द्यावा लागेल. मग इथं आपण थोडासा प्रश्न बदलूया. इथे 6 आहे, तिथं 8 मुलं घेऊ.
8 मुले घेऊ किंवा 16 घ्यावे लागतात. म्हणजे या ठिकाणी घेणारे 4, 8, 16, 32, 64 अशा पद्धतीने घ्यावे लागतात. मग या प्रश्नात आपण थोडंसं आता बदल करू. 6 सामन्याचा आपण हे केले, तो प्रश्न झाला आहे. आता इथे फक्त 8 मुलांचा बाद पद्धतीने सामने खेळल्यास किती सामने होतील? बाद पद्धतीनं, प्रत्येकाने प्रत्येकाशी असं नाही, बाद पद्धतीनं. पहिल्यांदा या दोघांमध्ये एक सामना होईल, म्हणजे हा 1 नंबरचा सामना झाला. या दोघांमध्ये एक सामना होईल, 2 नंबरचा सामना झाला. या दोघांमध्ये एक सामना होईल, 3 नंबरचा सामना. वाट्या नावं द्या त्याला, A B C D E F G H. आता अनावधानाने प्रश्न आलेला आहे, त्या प्रश्नाला आपण थोडासा बदल करून या गोष्टी माहिती झाल्या पाहिजेत. आता या ठिकाणी चौथा सामना होईल जी आणि एच मध्ये. यातला विनर जो येणार आहे तो एकच येणार आहे. यातला विनर एक जण येणार आहे, यातला विनर एक जण येणार आहे. म्हणजे हा विनर आला, यातला हा विनर आला, यातील हा विनर आला, यातील हा विनर आला. म्हणजे 8 जण होते, त्याच्यामध्ये सामने किती झाले? 4च सामने झाले. म्हणजे प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा खेळायचं नाही, बाद पद्धत आहे आपली. म्हणजे 8 जण होते, पहिल्याला 4 सामने झाले, 4 जण बाद झाले, राहिले चौघे जणी. या दोघांमध्ये एक सामना होईल, तो किती नंबरचा सामना असेल? 5 नंबरचा. या दोघांमध्ये एक सामना होईल, तो किती नंबरचा असेल? 6 नंबरचा. म्हणजे जेव्हा चौघे जणी आले त्यांच्यात 2 सामने होतील आणि या दोघांमध्ये पुन्हा फायनल होईल, तो सामना असणार आहे 7 नंबरचा. 4 2 1 याची बेरीज येणार आहे 4 2 2 6 आणि 1 7. म्हणजे इथे काय करायचं, जेवढे संघ आहेत त्याच्या निम्मे पहिल्या राऊंडला, निम्मे राहिले की त्याच्या निम्मे दुसऱ्या राऊंडला, म्हणजे 4 पहिल्या राऊंडला, त्याच्या निम्मे 2 पहिल्या दुसऱ्या राऊंडला आणि त्याच्या निम्मे 1 फायनल असतो तो तिसऱ्या राऊंडला. मग जर 32 विद्यार्थी असतील, 32 विद्यार्थी असतील तर किती बाद पद्धतीने सामने खेळल्यास किती सामने होतील? तर पहिल्या राऊंडला किती होतील? 32 खेळाडू, 32 संघ आहेत म्हटल्यानंतर पहिल्या राऊंडला 16 होतील, 32 जणांमध्ये 16 सामने होतील. दुसऱ्या राऊंडला या 16 संघ आले त्याच्यामध्ये 8 सामने होतील, त्याच्या निम्मे 16च्या निम्मे 8. तिसऱ्या राऊंडला 8च्या निम्मे 4 सामने होतील. चौथ्या राऊंडला 2 होतील आणि पाचव्या राऊंडला फायनल 1 होईल. म्हणजे एकूण किती झाले? 16 आणि 8 24 आणि 4 28, 2 30 आणि 1 31 सामने होतील. म्हणजे या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजेत, लक्षात आल्या पाहिजेत. चला पुढील घ्या प्रश्न. ABC, ABC capital काढा, स्मॉल काढा, काय हरकत नाही, कसंही काढा. ABC A B C B C A, A B C स्वल्पविराम BCA आणि तिसरा घ्या CAB, CAB. या तीन अंकी तीन संख्यांची बेरीज केल्यास, या तीन अंकी तीन संख्यांची बेरीज केल्यास कोणत्या संख्येने भाग जाईल? कोणत्या संख्येने भाग जाईल? पर्याय 21, 23, 31, 21, 23, 31 आणि 37. इथंही कोणते अंक वापरा. एची किंमत तुम्ही 1 जर घेतली, पहा एची किंमत 1, बीची 2 आणि सीची 3, म्हणजे काय झालं 123. इथं बीची किंमत 2 आहे म्हणजे इथे 2, सीची किंमत 3, एची किंमत 1, सीची किंमत 3, 1 1, बीची किंमत 2, म्हणजे यांची बेरीज 123, 231 आणि 312. इथे जर पाहिलं 1 2 3 यांची बेरीज करायची, 1 2 3, इथे पण 1 2 3, याची बेरीज किती येणार आहे 6, इथे 6, इथे 6. आणि मग याला कशा कोणत्या संख्येने भाग जातो पहा, कोणत्या संख्येने भाग जातो पहा, कोणत्या संख्येने भाग जाईल पहा. पर्याय कटपद वापरा. 21ने भाग जातो का पहा, 666ला 121ने भाग जातो का, 666ला 23ने भाग जातो का, 666ला 31ने भाग जातो का, आणि 666ला 37ने भाग जातो का, कोणत्या संख्येने जाईल? तर 37 एके 37, 66 मधनं 37 गेले, 37 9 46 आणि 46 आणि 20 66, म्हणजे 29 बाकी राहिले. 29 वर 3 6 घेतले 296, 37 8 296, म्हणजे 37ने भाग जातो. तुम्ही इथे कोणतेही दुसरे अंक घेतले, मला नाही सर मला एची किंमत 2 घ्यायची, बीची 3 घ्यायची, 3 सीची 4 घ्यायची, मी ते काय होणार आहे 2 3 4, पुढे काय होणार आहे 3 4 2, 3 4 2 याची, आणि याची काय येईल 4 2 3, याची बेरीज काय येणार आहे 4 आणि 2 6 आणि 3 9, इथे 9, इथे 9, यालाही भाग जाणार आहे 37नेच. 999ला 37ने भाग घालवला, 37 दुने 74, बाकी राहणारे 74 मधनं वजा केले 25 बाकी राहील आणि त्याच्यावरती 9 घेतले 259, 37 7 259 येतं. म्हणजे कोणताही क्रमवार घेतलं, क्रमवार नाही, तुम्ही वेगळे वेगळे अंक घेतले. तुम्हाला मला एची किंमत 1 घ्यायची, बीची किंमत 9 घ्यायची, सीची किंमत 5 घ्यायची, 2 9 5 घेतले तरी त्याला भाग जातो 37ने. हे त्रिकालाबाधित सत्य. कोणत्याही संख्या घेतल्या 3 वेळा तिची बेरीज केली, मी 3 पट केली, एक अंक 3-3 वेळा घेऊन त्याची बेरीज केली तर येणाऱ्या संख्येला फक्त आणि फक्त 37ने भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने क्वचित जाईल, एखाद्या संख्येला जाईल दुसऱ्या संख्येने, पण सर्व संख्यांना मात्र फक्त 37 आणि 37नेच भाग जाईल. शेवटचा प्रश्न घ्या. नितीनने सौरभला विचारले, नितीनने सौरभला विचारले, तुझ्याकडे गायी किती आहेत? नितीनने सौरभला विचारले, तुझ्याकडे गायी किती आहेत? तेव्हा सौरभने सांगितले की, आमच्या घरातील माणसे व गायी मिळून, माणसे व गायी मिळून 38 पाय आहेत. आमच्या घरातील माणसे व गायी मिळून 38 पाय आहेत आणि गायी व माणसांची डोकी आणि गायी व माणसांची डोकी यांची बेरीज 11 आहे. गायींची व माणसांची डोकी यांची बेरीज 11 आहे. तर सौरभकडे एकूण किती गायी आहेत? तर सौरभकडे एकूण किती गायी आहेत? तर त्याने सांगितले की आमच्या घरामध्ये गायी आणि माणसं यांचे पाय मोजले तर 38 पाय आहेत आणि 11 डोकी आहेत. गायीला एकच डोकं असतं, माणसाला पण एकच डोकं असतं. म्हणजे डोकी मोजली तर 11, म्हणजे एकूण प्राणी 11 आहेत. मग माणूस आणि गाय मिळून एक प्राणीच आहे माणूस देखील. 11 डोके आहेत म्हणजे 11 प्राणी आहेत आणि त्यांचे पाय मोजले तर 38 पाय होतात. आता हे सोडवायचं म्हणलं तर पहा, माणूस आहे, गाय आहे, एकूण गायीला माणसाला मॅन म्हणतो आपण, गायला काऊ म्हणतो. माणूस आणि काऊ यांची संख्या मोजली तर 11 आहे, 11 डोके आहेत. एका माणसाला 2 पाय असतात आणि काऊला 4 पाय असतात. यांची बेरीज केली तर 38 होत आहेत.
यांची बेरीज केली तर 38 होत आहेत. आता या ठिकाणी हे समीकरण आपल्याला माणसं घालवायची असतील तर या समीकरणाची दुप्पट केली पाहिजे. मी या समीकरणाची दुप्पट केली तर या समीकरण संपूर्ण याला 2 ने गुणायचं. 2m अधिक 2c बरोबर 11 दुने 22. संपूर्ण समीकरणाला 2 ने गुणलं. मी या समीकरणाची वजाबाकी केली तर 2mला 2m गेले 0, 4c मधनं 2c गेले 2c बरोबर 38 मधनं 22 गेले 16, 2c बरोबर 16, मग c बरोबर 16 भागिले 2 म्हणजे 8 गायी आहेत. गायी किती आहेत? 8 गायी आहेत. आणि माणसं म्हणली तर मग इथं 11 मधनं 8 गेले 3 माणसे आहेत. 3 माणसे आहेत. आता याला दुसरी पद्धत काय, तर या सर्व माणसांना आणि गायींना एका रेषेत उभे करायचे, एका लाईनमध्ये. आपल्याला एका लाईनमध्ये असे उभे करायचे सगळे प्राणी. 11 आहेत, 4 5 6 7 8 9 10 11. आता तुम्हाला माणसाचे माणूस उभा राहिला त्याचे दोन्ही पाय दिसतात. गायीला देखील असं उभं करायला पुढले पाय आपल्याला फक्त दिसतात, मागच्याकडे लक्ष द्यायचं नाही आपल्याकडं. एकूण पाय किती आहेत? 38 आहेत. एकूण पाय 38 आहेत. मग 11 प्राणी उभे केले, माणसाने गाई एका लाईनमध्ये उभे केले, 11 डोके आहेत म्हणून 11 उभे केले, प्रत्येकाचे 2-2 पाय दिसत आहेत. मग किती 11 माणसं दिसतील? 11 प्राण्यांचे 38 मधनं 11 दुने 22 वजा केले, किती आले? 16 पाय. हे कोणाचे आहेत? मागचे. माणसाला मागे पाय असतात का? नाही. कुणाला असतात? गाईला. मग गाईचे मागचे पाय 16 आहेत. मग एका गाईला मागे पाय किती असतात? 2 पाय असतात. म्हणून 16 भागिले 2 केलं, 8 गायी येतील. 8 गायी येतील. आणि 11 मधनं 8 वजा केले, 3 माणसे येतील. अगदी साधी सोपी पद्धत आहे, समीकरण मांडायची गरज नाही, काही गरज नाही. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये.